नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून. इथं तुम्ही पाहताय गवती चहा लावतीये मी. या दिवसांमध्ये खूप छान वाढला जातो गवती चहा. तुम्ही कुंडीत लावा किंवा जमिनीमध्ये लावला तरीसुद्धा चालेल. या पिशवीमधून याची मुळं बाहेर आल्यासारखी दिसत आहेत, म्हणजे आतमध्ये पण मुळांची वाढ याची चांगली झालेली आहे. आणि अगदी हळूवार हाताने मी पिशवीतून हा सगळा रूट बॉल बाहेर काढलेला आहे. पाहताय तुम्ही मुळं किती छान वाढली. जर तुम्हाला ही पूर्ण माती काढायची नसेल तर अशी वरची माती थोडी काढून तुम्ही असाच्या असा रूट बॉल कुंडीमध्ये लावू शकता. पण ही खूपच चिकट माती आहे. तशी गवती चहाला खूप वेलड्रेन मातीची गरज नसते, म्हणजे जास्त वाळू किंवा विटांचे तुकडे नाही मातीत टाकले तरी चालतील. अल्प प्रमाणामध्ये टाकायचे, पण खूप अशी भुसभुशीत किंवा पाण्याचा सगळा निचरा होईल अशी माती आपल्याला तयार करायची नाही आहे. नर्सरीमध्ये बघा कॅल्शियम देण्यासाठी असे छोटे छोटे खडूचे तुकडे टाकले त्याच्यामध्ये. याला कॅल्शियमची जास्त गरज असते. किती चिकट माती आहे. जास्तीत जास्त माती मी याची काढणार आहे. याला काही मी पाण्यात वगैरे ठेवलेलं नाही, कारण मुळांची वाढ चांगली आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहे. थोडीफार मुळं तुटली किंवा थोडीशी त्यांना इजा झाली तरी काही फरक पडणार नाहीये. लगेचच याची मुळं तग धरू शकतात. आणि गवती चहाला ह्युमिडिटीची खूप गरज असते, म्हणजे हवेमध्ये जर आर्द्रता असेल तर गवती चहा खूप लवकर आणि चांगला वाढला जातो. त्याच्यामुळेच पावसाळ्याच्या दिवसांमध्ये याची लागवड केली जाते. उन्हाळ्यापासून याची वाढ व्हायला सुरुवात होते. पावसाळ्यात जर लावला तर हिवाळ्यापर्यंत चांगली मुळं तग धरतील, आपलं रोप चांगलं रुजेल आणि हिवाळ्यामध्ये जेव्हा ते डॉर्मन्सीमध्ये जाईल तेव्हा त्याची मुळं इतकी काही खराब होणार नाही किंवा झाड इतकं काही खराब होणार नाही. त्यावेळी तुम्ही त्याला इतर झाडांच्या मध्ये जर टाकलं किंवा मध्ये जर ठेवलं तर त्याला तशी तितकीशी ह्युमिडिटी मिळत राहील. खूप थंड वगैरे वारं लागलं तर आपलं हे गवती चहाचं झाड खराब होऊ शकतं. त्यामुळं आता याची जी माती आहे ती मी तयार करून घेतलेली आहे. याच्यामध्ये खूप थोड्या प्रमाणामध्ये वाळू टाकली आहे आणि याच्या खाली मी नारळाच्या शेंड्या आणि एक माझं झाड सुकलेलं होतं ते टाकलेलं आहे, जे हळूहळू डिकम्पोस्ट होईल आणि आपली ही जी माती आहे ती छिद्रांमधून बाहेर जाणार नाही. कुंडीला छिद्र असणं खूप गरजेचं आहे. कुंडीला जर छिद्र असतील तर एक्स्ट्राचं जे पाणी आपल्या कुंडीमध्ये होतं ते सगळं बाहेर निघून जातं. याच्यामध्ये मी नेहमीप्रमाणे साफ पावडर, इप्सम सॉल्ट आणि थोडीशी नीम पेंड टाकलेली आहे. त्यानंतर ही मुळं बाहेरच्या दिशेने वाढतील अशा प्रकारे यांना ठेवायचे चांगलं आणि कुंडी आपली भरून घ्यायची. नेहमीपेक्षा जास्तच कुंडी भरायची. पावसाळ्याचे दिवस आहे, तुम्हाला माहिती आहे, जर कुंडीमध्ये जास्त माती असेल तर जास्त पाणी थांबलं जात नाही, आपल्याकडून पाणीसुद्धा जास्त दिलं जात नाही. तुमचं हे जे झाड आहे ते जर पावसामध्ये असेल काही काळजी करू नका. ह्याची जी बाजूची खराब झालेली पानं असतात ती वरचेवर काढत राहायचं. जितका आपण गवती चहा वरून काढत राहू, कट करत राहू, तितके याला खालून छान फुटवे फुटत राहतात. एकाला एक त्याचा तयारच होत राहतात. रायझॉनच असतात हे. रायझॉन एकाला एक तयार होऊन चांगलं बेट तयार होतं याचं. तुम्ही जर जमिनीमध्ये लावलं असेल तर बरीचशी जागा हे झाड व्यापतं आणि जर तुम्ही कुंडीत लावलं तर कुंडीसुद्धा दोन तीन वर्षामध्ये चांगली भरून जाते आपली. त्यावेळी मग आपण त्याला रिपोर्ट करायचं. आत्ता तर ही एवढीशी कुंडी याला सफिशियंट आहे. गवती चहा खूप औषधी आहे आणि मच्छरसाठी सुद्धा याचा खूप उपयोग होतो. तर गवती चहा नक्की लावा.